लिहिलेलं आहे त्याच्यात.
शास्त्रात लिहिलेलं आहे कोळी लोकांचं.
घाबरला तर मेलात पाण्यात, असं आहे. जगणं पण पाण्यात आहे, मरणं पण पाण्यातच आहे. Yes. जय
हा बघा, कसलाच आहे. वा, दुसऱ्या ह्याच्यात पण आपल्याला भेटलेलं आहे. हा बघा. या दुकानातून आपण खायला नाश्ता घेतलाय, पाण्याची बॉटल वगैरे घेतली आहे. तर चला, इथे आपल्यासोबत पिंटा दा आहे आणि सागर दादा आहे आणि माझ्यासोबत मेसे आहे. कुठे गेला? हा इकडे काहीतरी केळी घेतोय.
काय घेतोय? केळी घेतोय. इकडे केळी घेतली आहेत. फुल सोय आहे खायची. आता आपल्याला फक्त तिकडे फिश आणि खेकडे किती भेटतात ते बघूया. चला.
किती जाळी?
तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे मढ आयलंडला, मालाडला आहे. तर इकडे आपण आज पकडणार आहोत खेकडी आणि जर फिश गळाने फिश पकडणार आहोत आपण. तर बघूया आपण की आपल्याला खेकडे भेटत आहेत की फिश भेटतात आहेत. तर आलो आहे मढ आयलंडला मी. आता इथे बोट आहेत ना त्याच्या पार्किंगमध्ये आहे, कारण इकडे सगळीकडे आवाज भरपूर आहे, हवा सुटली आहे ना, तर हवा भरपूर आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आपण कुठे जाणार आहे ते.
पण टोपी परत रिटर्न द्यायची.
तर इकडे आपल्यासोबत पिंटा दादा आहे, इथे सागर दादा आहे आणि इकडे गण्या दादा आहे आणि इकडे
बर्थडेला आले नाही. खाया पिया भरा
मैसे आहे आणि इकडे अंकुश आहे.
बोलत होती लोक इथे.
माहिती आहे मला 27ला तुझा बर्थडे असतो तो. मी कशाला फोन करू?
तर इकडे मैसे गळ टाकायला बघा घेऊन आलाय काय.
तू असलास तर ठीक, नसलास तर काय नसला तर ठीक. तुझं एवढे दोन मुलाचे
आणि इकडे आपण खेकडे पकडण्यासाठी गाडी.
मला काय माहिती आहे तुझा बर्थडे 27ला असतो ते.
ठीक आहे. परत घे हा.
आणि इथे बऱ्याच दिवसांनी भेटल्यानंतर थोडी मस्ती चालू आहे.
हॅपी बर्थडे. केला काय ना? हा ना.
एवढ्या दिवस ते येऊन जातो यायला. तुला काय करायचं तू आता उल्हासनगर आला.
तर याला आपण कोंबडीचे आतडे बांधले आहेत, मग त्याच्या वासाने तिकडे खेकडे येणार.
हा असा तो कोरा हिरो.
याला पाहिजे यायला यायला पाहिजे पेट्रोलला पैसे.
आणि इथे भेटल्यापासून यांची भांडणच चालू आहेत.
असं आहे काय भावा?
हा,
युट्यूबला देणार आहेस. आता म्हणजे ताकद आहे ना की संपली? मी काय केलं नाही, तुला बांधता येत नाही ते मला. काय फालतूगिरी करू नको मला. आठव कुठे ते सांग ना. दोघं पण ढोपकारलेलं याचे भासले होते, बघितलंच नाही तू?
कोणामुळे? तर इकडे भूषण दादा बघा आतमध्ये गेलाय ते खेकड्यांचे गाडे टाकायला.
उचलणार पण नाही.
आता तू कुठे टाकलेस? कुठे? तिकडे. मग आपण ते किती टायमाने काढणार आता?
5 मिनिटांनी, 5-10 मिनिटांनी.
5 मिनिटांनी, 5-10 मिनिटांनी काढणार. तर आता आपण खेकड्यांचे गाडे टाकलेले आहेत, तर थोडा वेळ बसूया इकडे, थोडा वेळ टाइम आपण वेट करूया 5-10 मिनिटं, त्याच्यानंतर आपण जाऊया. आणि इकडे भूषण दादा येतोय टाकून. आता आपण किती टायमाने काढायचे? 10 मिनिट. आता आपण इकडे आलो आहोत ते खुब्या बघायला, कारण आपण जे गळ टाकणार आहेत ना त्याच्यामध्ये आपण ते खुब्यांमधलं ते जे गर असतं मेन खुब्या त्या असतात त्या लावणार गळाला, मग आपल्याला मासे भेटणार गळाला.
कुठेतरी काहीतरी भेटले ना.
तर इकडे वैभव आहे आणि इकडे गण्या दादा आहे. तुम्ही जर इकडे याल तर या दगडीतून सांभाळत पाय टाका.
आता आपण खूप
हा, आपण कुठे आहे आणि हा कुठे आहे?
ते गल. ए मेसे, आम्ही कुठे आणि तुम्ही कुठे? सोबत राहायला पाहिजे ना.
हे आम्ही पण चालत येतो ना. इथे खूप भेट.
हे बघा, भेटलेत आपल्याला एवढे.
तिथे भेटत ते आपल्याला सापडते.
तर ह्याच्यातलं आपण हे तोडून माशांना खायला देणार.
ते भेटताय.
मग ते गळ गलवणार, गळ गळ.
अरे सापड. हा मोठा कुठं गेला का माहिती. काय करू ते व्हिडिओ काढते ना रे ते. गरम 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 गरम.
आता आपण इकडे चारा लावलाय माशांना खायला. आता आपण गळ टाकणार आहे.
त्यांनी मँडल
आता आपण चाललोय गाडी काढायला भूषण दादा सोबत. चोळी घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण इकडे पकडलेले टाकणार आहे. इथे भूषण दादा काढतोय जरा. हा बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला भेटलेला आहे पहिलाच. पहिल्या ह्याच्यात भेटलेला आहे, आता दुसरा बघूया आपण. वा, दुसऱ्या ह्याच्यात पण आपल्याला भेटलेला आहे. बघा, पकडायची पण पद्धत असते.
चारा एक खाला होता.
चारा खाऊन टाकला, चारा आणायला पाहिजे होता ना.
ते याला
हा बघा, कसलाच आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं, चावणार नाही. बघा साईज बघा.
दोन्ही याच्यात भेटले तर तिसरा टाकूया. किती टाकलेत आपण?
आपण सहा टाकलं.
ही कोलंबी गेली ना?
हा.
सहा गाडी टाकलेत आपण. दोन पहिल्या दोन ह्याच्यात भेटलाय, आता तिसरा बघूया. हा, तिसऱ्या ह्याच्यात नाही भेटलं.
ते एकदम लहान आहे हे याच्यामध्ये.
हा बघा, छोटासा पिल्लू भेटलाय, पण त्याला आपण सोडणार आहोत. नंतरला अजून वाढेल ना पाणी.
त्या साईडला जास्त आहे.
तिकडेच टाकूया आपण दगडी ते.
हा.
हा बघा, तिसऱ्या ह्याच्यात भेटलेला आहे आपल्याला. तो चावतोय. पकडायची पद्धत पण बघा मित्रांनो. पाणी पण भरत चाललंय. त्याच्यामध्ये हा आपल्याला तिसरा भेटला ना?
हा, तिसरं.
तिसरा भेटला. हा बघा, कसलाच आहे. आणि इथे मेसेला बघा मासा लागला गाडाला.
त्याला बरं सारखं उडत आहे ते बघा.
इकडे अमर जात आहे. आपण आता एवढ्या पाण्यात गेलो ना, नंतरला आपण अजून पाणी भरत जाईल, तर आपण बघू परत जाऊ काढायला तेव्हा बघू. आणि इथे वैभवला बघा मासा लागलाय गाळाला. हा बघा, कुठला आहे हा मासा? ढोमा, ढोमा मासा. हा बघा ढोमा. इथे दुसरी अजून एक मच्छी लागली, अजून एक ढोमा दुसरा.
छोटा येतोय पण. हे चारा घेऊन जा. जा बदलायला जा.
हा, इकडे अमरदादा तिकडची गाड्या काढायला चाललाय.
तर आपण फटाफट जाऊया, आपल्याला पाणी जास्त होत.
आता हा दुसरी फेरी आपली, दुसऱ्या फेरीला आपण बघूया आपल्याला किती लागतात. त्याच्यामध्ये खुबे आले आहेत आपल्याला.
मिळाले. यो यो भाग असा ठेवायचा, जास्त पाणी वर येणार नाही.
भरती वाढत चालली आहे मित्रांनो.
अशी लाट आली ना, यो यो असा ठेवतो सेम. असा ठेवला ना तर पाणी निघून जाईल, आपल्याला लोटत नाही पाणी.
इकडे अमरदादा काय लागले काय? नाही नाही बोल. लाट आली, लाट आली तर असं मित्रांनो थोडं क्रॉस व्हायचं. हा बघा ह्याच्यामध्ये आपल्याला लागलाय.
एवढं आतमध्ये आलोय. हे बघा, पाणी आहे. वरती आहे ना आता, तर मग एवढ्या एवढ्या पाण्यामध्ये आलोय. जसा आपल्याला एक्सपिरियन्स आहे, कारण माझ्या आईचं गाव मुरुड जंजिरा, तिकडे मामाने आम्हाला पोहायला वगैरे शिकवलं सगळं, तर मग काय टेन्शन नाही. एक गोबी बघा बाहेर येते. कुठची? ती तिकडे मेन जागा आहे ना,
हा, इथे लागेल.
तिकडे लागणार.
पाणी भरला ना त्या साईडला.
हा,
डोमी किती काढले आता? दोन डोमी काढले त्यांनी.
दोन ढोमी आणि हे आपल्याला इकडे भेटले. तर
आहे ना तिथे जवळ.
इकडे तुम्ही बघताय मित्रांनो, एकदम लांब हे इकडे आयलंड आहे. इकडे मस्जिद, आपलं मंदिर आणि चर्च हे एकाच आयलंडवर आहेत. इकडे आपण नंतरला जाऊ, त्याची व्हिडिओ मी तुम्हाला नंतरला दाखवेन. इकडे
हा साईडला आंबोवाचा किल्ला.
कुठला?
आंबोवा.
आंबोवाचा किल्ला.
हा,
आंबोवाचा किल्ला आहे तिकडे. तर इकडे आपण जाऊ नंतरला, मी येईन परत, तेव्हा आपण जाऊ तिकडे.
जाऊया ना.
पाणी पण भरलाय ना आता,
पाऊस पडला तर आणखी मजा आहे तिथे.
पाऊस पडला अजून मजा येते. जाऊ पावसातच जाऊ.
हा नॉर्मल आहे ना, मग आपण चढायचं नाही उडीमध्ये, आपण फक्त असं हलवतच राहायचं होडी. मग त्याला चढवायचं, जो हलका माणूस आहे ना त्याला चढवायचं.
थोडी तरंगत राहणार.
हा, मग हलकी हलकी खाली एवढी एवढी तरंगत राहते, मग त्याच्यातून तो पाणी काढी. मग अर्धी होडी झाली ना तू चढायचं, मग तू उपसायचं, मग ती पूर्ण होडी खाली होऊन जाईल.
हा, सगळे सिपिल बोलतोय की
मग सगळे आतमध्ये.
कुठली मोठी
मोठी सिपिल घेऊन जायची ह्याच्यामध्ये
सिपिल सिपिल सिपिल.
सिपिल?
हा
हा,
का लवडेला
हा, सिपिल घेऊन जायचं. मोठी होडी नाही घेऊन जाऊ शकत, अलाउड पण नाही आपल्याला.
सिपिल घेऊन गेला तर काय नाही बोलणार
शिपलाची जिम्मेदारी म्हणजे आपली असते रे, जगणं मरणं आपलं असते ते.
जबाब.
त्याच्या तुला जगायचं आहे मरायचं.
जर घाबरला
चल ना बाळा, जाऊया वेंचू पकडायला.
बोटीमध्ये घाबरला तर?
घाबरला तर मेला. असं आहे. जिवंत हे कोली लोकांचा म्हणजे हेच आहे, शास्त्रात लिहिलेलं आहे त्याच्या.
शास्त्रात लिहिलेलं आहे कोळी लोकांचं.
हा, घाबरला तर मेलाच पाण्यात, असं आहे. जगणं पण पाण्यात आहे, मरणं पण पाण्यातच आहे. आपलं हे आहे, जे आहे ते नक्की आहे एकदम प्रॉपर. कधी पण जातो ना बोटीमध्ये, वरचा विचार नाही करत की परत म्हणजे परत येऊ आम्ही घरी, आलो तर ठीक, नाहीतर असे किती जण मेलेली पण आहेत.
हा,
मोठी घे ना आता चिंबोरी. लाडू अशी मोठी घे ना आता.
टच कर बघ इथे, फोकस कर, फोकस टच कर. हा,
हे सोड कोलंबिया हातामध्ये सोड कोलंबिया
आपण बोलतोय सगळं.
मोठी घे.
पकडा,
कोलंबी सोड.
जाऊ दे, जाऊ दे. सोडू नको हातात. काय करता
कोलंबी चालते.
त्याच्या डोक्यावर टाक.
तिथे जा ना, याला थंडीतून ये, बोटीवर जाऊ ना.
आम्ही आता इथे नाश्ता मागवलाय, वडापाव, मिरची. संध्याकाळ झाली आहे, पाऊस.
मिरची राहू दे, वडापाव घे.
चला आता संध्याकाळचे 7:15 वाजलेत आहेत आणि आता आपण निघालोय. तुम्हाला मी दाखवेन नंतरला घरी गेल्यावरती किती आपण खेकडी पकडले आहेत ते.
अर्धे दुसऱ्याला दिली आहेत.
अर्धे दुसऱ्याला दिले, तर कमी आहेत थोडे, पण तुम्हाला दाखवतो मी जेवढे आहेत तेवढे. चला, थोडी भरती होती त्याच्यामुळे आपल्याला थोडे कमी भेटले. तर आपण नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा ओटीमध्ये येऊ, तेव्हा आपल्याला जास्त भेटतील. ठीक आहे.
काय?
एक, दोन, तीन, चार आणि पाच आहेत मित्रांनो. बघा, तीन मोठे आहेत, एक मीडियम आहे आणि एक थोडासा छोटा आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता घरी आलो आहे मी. तुम्ही बघितलीत आजची व्हिडिओ कशी होती ते मला कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन आपले व्हिडिओ येत राहतील. आपले व्हिडिओ आपण आहे ना थोडं लेट गेलो सकाळी, जर लवकर गेलो असतो ना तर आपल्याला ओटीमध्ये अजून चांगले भेटले असते. आता आपण थोडं भरतीच्या टायमाला गेलो ना तर आपल्याला कमी भेटले खेकडे आणि मासे. आपण नेक्स्ट टाईम पुन्हा जाऊ तेव्हा भरपूर पकडू, तेव्हा आपण नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत bye, see you, take care. आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. बाय.